नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत.
हा एक मोठा माणूस आहे, समर्था घरचा आहे, त्यामुळे स्वाभाविक आता एकनाथ खडसेंना कोण एकनाथ खडसे हे म्हणणं म्हणजे हा सत्तेचा माज आणि मस्ती आहे. त्यांना या संदर्भामध्ये कोण आहे गिरीश महाजनचे माझे काय संबंध आहे, कोणाबरोबर लहानपणापासून फिरत होता, कशा रीतीने तो माझ्याबरोबर येऊन पाय चेपत होता, हे सगळ्या जगाला माहिती आहे, मला सांगण्याची परत गरज नाही. पण या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी लवाद आणि करार हे समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. एका प्रश्न गंभीर आहे, एखाद्या गंभीर प्रश्नावर किती गंभीरतेने उत्तर द्यावं याचं तुम्ही पाहिलं, म्हणजे गंभीर प्रश्नाला टाळण्याचा प्रयत्न होता, खानदेशच्या हिताचा प्रश्न होता आणि त्याला उत्तर देण्याच्या दृष्टिकोनातून खरं मला अपेक्षा होती त्या या खानदेशचा पुत्र आहे, खानदेशची आवड किंवा गारा बारा बांधिलकी याच्यातून उत्तर मिळेल, परंतु त्यांनी हसण्यावरही नेलं. आणि मग मी उपहासात्मक शब्दामध्ये गिरीश महाजनला म्हटले की बा मी वयानं मोठा झालो, मला अज्ञान आहे, मला समजत नाही, हे उस उपहासात्मक स्वरूपामध्ये मी बोललो. पण ज्याला माझ्या माणसाला उपहासानं बोलणंच समजत नाही त्याच्याशी जास्त डोकं लागणं काही अर्थ नाही आहे. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये अधिक न बोललेलं बरं आहे. ज्याला एखादी मस्ती येते किंवा एखादं जास्त सत्तेचा माज येतो अशा माणसावर जास्त बोलत त्या माजामधनं आणि त्या ताकदीमधनं ते बोलतात. मी सांगितलं मगाशी की ते समर्था घरचे आहे, त्यांना कोण हात लावणार आहे.